गृह खात्यावरून भाजप आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच कायम आहे. गृह खातं मिळावं यावर Shivsena ठाम आहे. भाजप गृह खातं सोडायला तयार नसल्याची माहिती मिळते. लवकरच महायुतीच्या नेत्यांची mumbai मध्ये बैठक होणार आहे. महायुतीच्या या बैठकीमध्ये खाते वाटपावर चर्चा होणार आहे. खाते वाटपाचा तिढा सुटणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, आपण पाहतोय एकीकडे मुख्यमंत्रीपदी devendra fadnavis च विराजमान होणार हे आता जवळपास निश्चित झालंय. पीटीआयनं सुद्धा त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर दुसरीकडे मंत्रिपदावरून रस्सीखेच पाहायला मिळते, काय अपडेट्स?
श्वेता, अगदी बरोबर आहे. मुख्यमंत्रीपद भाजपला जाणार हे स्पष्ट झाल्यानंतर आता नगरविकास आणि गृह यासारख्या महत्वाच्या पदांसाठी शिंदे प्रयत्न करतायत. सरकारमध्ये आपला वर्चस्व जो आहे तो कायम राहावा, मुख्यमंत्री पद नाही पण किमान या महत्वाच्या खात्यांवरती आपला हक्क असावा आणि या माध्यमातून सरकारमध्ये आपण महत्व अबाधित ठेवावं यासाठी शिंदे प्रयत्न करतात. कुठेतरी प्रेशर टॅक्टिक्सचा वापर सुद्धा या ठिकाणी केला जातोय. दिल्लीवारी झाल्यानंतर या सगळ्या संदर्भामध्ये शिक्कामोर्तब होईल असं वाटत होतं, मात्र तरी सुद्धा अद्यापही या सगळ्या संदर्भात पूर्णतः वाटाघाटी झाल्यात असं दिसत नाही. या सगळ्या संदर्भामध्ये आज एक बैठक महायुतीची पार पडेल अशी ही माहिती समोर येते. या बैठकीमध्ये तरी किमान गृहमंत्री आणि इतर पदांवरती निर्णय होतो का हे पाहणं महत्वाचं आहे. महत्वाचा आणि शेवटचा मुद्दा, गृहमंत्रीपद काही केल्या भाजप सोडणार नाही हे भाजपच्या सूत्रांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आता इतर खाती शिंदेंना सोडून शिंदेंची समजूत काढण्याची प्रयत्न आता भाजपकडनं केले जात आहेत. गृहमंत्रीपद काही केलं आम्ही सोडणार नाही हे भाजपनं स्पष्ट केलंय. त्यामुळे शिंदेंची नेमकी काय भूमिका असणार आहे त्यावर सरकारचं संपूर्ण कारभार आणि भवितव्य अवलंबून असेल. श्वेता.
अगदी धन्यवाद ओम आपण दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.